हॅलो मैत्रिणींनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि then नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ओके. हॅलो मैत्रिणींनो, तर पहा आपल्या डी ड्रीमच्या माझ्या पल्लवी फॅशन डिझायनर चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर बघा, खूप साऱ्या पर्सनला येतं की आपल्याला dashboard ओपन कसा करायचा. तर आता मी काय करणार आहे, इथे गुगलवर जाणार आहे आणि आता W W dot D dream dot इनवर मी क्लिक करणार आहे. ऑलरेडी बघा, मी आता सर्चिंग केलं होतं त्यामुळे ते वरती आलेलं आहे. ज्यांच्या गुगलला वरती सर्च नसेल त्यांनी काय करायचं, W W dot D dream dot com in search करायचं. त्याच्यानंतर member sign in D Dream click केलं तर असं आपल्याला डॅशबोर्डचा फ्रंट पेज ओपन होतो. तर welcome to D Dream trade. तर आता काय करायचं आपल्याला, डी मेंबर I D इथे सिलेक्ट करायचा आणि पासवर्ड. तर बघा, आता माझ्याकडे न्यू पर्सन आहे ज्यांना की त्यांचा dashboard ओपन कसा करायचा हे शिकवायचं आहे. तर बघा, मी आता इथे काय करणार आहे, त्यांचा मेंबर I D select करणार आहे. तर मी आता मी व्हॉट्सअपला जाऊन चेक करते. त्यांचा मेंबर I D आहे D D nine one five zero five three. तर आता मी इथे टाईप करते डी डी नाईन वन. तर ऑलरेडी माझ्याकडे हा सेव्ह आहे, तर मी इथे सेव्हवर क्लिक करते. आपण काय करायचं, मेंबर I D का का टाकायचा आणि नेमका पासवर्ड खाली टाकायचा. ओके, तर आता इथे साइन इनवर क्लिक केलं, लॉग इन होतं आहे आपल्याला. ओके, तर पहा आता आपल्या इथले dashboard ओपन झाला, शीतल ढवळे. तर आता आपण इथे बघू शकतो ह्यांच्या वॉलेटला तीनशे रुपये जमा झालेले आहेत. ओके, तर आता ह्यांच्या राईट साईडला लेफ्ट साईडला कोण आहे, तर इथे दिसतं सिलेक्ट लँग्वेजच्या समोर त्या तीन स्लिपिंग लाईन्स दिसतात, त्या लाईनवर क्लिक करायचं. dashboard म्हणजे आपलं फ्रंट पेज राहतं, आपली प्रोफाईल. प्रोफाईलवर बघा हे सगळं आप त्यांचा नंबर हे वगैरे, त्यांना जर इमेज ठेवायची असेल ते इमेज पण ठेवून त्या सबमिट करू शकतात. Okay, then genealogy tree. Genealogy ट्रीमध्ये open केलं तर त्या पर्सनला समजणार आहे त्यांच्या राईट साईडला किती, लेफ्ट साईडला. बघा, त्यांच्या राईट साईडला तीनशे पी व्हीत आणि लेफ्ट साईडला तीनशे पी व्ही आहेत, टोटल तीनशे आहेत, त्या म्हणून त्यांच्या वॉलेटला तीनशे आहेत. बघा आता इथे समजेल त्यांना इथे काय पे आऊट आहे, टॉपअप आहे, पिन आहे, पिन रिक्वेस्ट आहे. तर डेली कॅपिंग त्यांची इथे दिसणार आहे. डेली कॅपिंग आता बघा ह्या न्यू पर्सन जॉईन झालेला आहे, तर इथे दिसणार नाही डेली कॅपिंग. ओके, तर आता रिपोर्ट्समध्ये क्लिक केलं तर त्यांना समजणार आहे त्यांच्या माय डायरेक्टमध्ये त्यांच्या डायरेक्ट कोण आहे, माय डायरेक्ट लेफ्टमध्ये डायरेक्ट लेफ्ट. आता त्यांना माय डाऊन लेफ्ट डाऊनलाईनमध्ये क्लिक केलं तर त्यांच्या समजणार आहे त्यांच्या लेफ्ट साईडला कोणता पर्सन आहे. तर बघा, त्यांच्या लेफ्ट साईडला अपराजिता गायकवाड आहे. आणि then त्यांच्या अगेन राईट साईडला बघायचं आपण कोणता पर्सन आहे, तर राईट डाऊन लाईनला क्लिक करून तिथे आपल्याला एंट्री शो होणार आहे. पूजा आरेकर त्यांच्या राईट साईडला आहे. ओके, तर एकंदरीत पूर्ण असा आपल्याला dashboard ओपन करता आला पाहिजे. तर आपल्याला हे dashboard काय करायचं आहे, ॲड टू होम स्क्रीनवर करायचं. ओके, तर इथे वरती थ्री डॉट दिसतात आहे का, थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि then add to home स्क्रीनवर ॲड केलं तर आता आपण नंबर हे करू शकतो. ओके, तर आपण ॲड करायचं. ओके, इथे काय सांगतं, सिस्टीम होम्स होम स्क्रीन म्हणजे काय सांगतात, my right downline add automatically, automatically आपण ॲड करू शकतो. ओके, तर एकंदरीत असं आहे, आपण लॉग आउट करू शकतो. अगेन आपण इथून पण करू शकतो. ॲड होम स्क्रीन दिसतं ऑप्शन, फाइंड इन पेजच्या खाली ॲड होम स्क्रीनवर क्लिक करून आपण होम स्क्रीनला ॲड करू शकतो. आता ऑल क्लिअर झाला असेल मला असं वाटतं. dashboard ओपन कसा करायचा, ओके नाही? ओके, चल तत्पूर्वी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून काही कोणाला डाऊट असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता, डाऊट काय मी तुम्हाला सांगेन. ओके.